नमस्कार, मी प्रगती, प्रगतीज मसाला मंत्रमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण मसाला मंत्रमध्ये बनवणार आहोत दुपारच्या वेळेस मस्त असा टाइमपास म्हणून बनवलं जाणारं हे मसाले शेंगदाणे. अगदी दूरच्या प्रवासात देखील तुम्ही ही मसाला शेंगदाणे नक्की घेऊन जाऊ शकता. तर चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात. तर आपल्याला मसाला शेंगदाणा बनवायचे आहे, तर त्यासाठी मी इथे शेंगदाणे भाजून त्याचे साल काढून घेते. तर याचे मी सर्व साल काढून घेतलेली आहे. इकडे गॅसवर एक कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये आता आपण थोडंसं तेल ॲड करूया. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडेसे जिरे ॲड केलेत, थोडासा हिंग, थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळदी पावडर आणि आता हे शेंगदाणे. अगदी मंद गॅसवर ही प्रोसिजर करायची आहे. थोडीशी आमचूर पावडर. शेंगदाणे आपल्याला थोडेसे कडक होऊ द्यायचे. चवीनुसार मीठ घेणार आहोत आणि एक चमचा मी इथे पिठी साखर ॲड करते. यामध्ये आपण पिठी साखर टाकल्यामुळे आपले जे शेंगदाणे आहेत थोडंसं आता याला मॉइश्चर सुटायला सुरुवात झालेली आहे. एक थोडे दोन ते तीन मिनिटानंतर हे आपले एकदम ड्राय होणार आहेत. हे आता थोडेसे ड्राय व्हायला सुरुवात झालेली आहे. गॅस बंद करून आपण आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपले हे मसाला शेंगदाणे मस्त असे तयार झालेले आहेत. तुम्ही आवाज ऐकू शकता, अगदी अशी कुरकुरीत आणि खमंग असे आपले हे मसाला शेंगदाणे तयार झालेले आहेत. आपण हे बरेच दिवस स्टोअर करून ठेवू शकतो. तर तुम्ही देखील दुपारच्या वेळेस टाइमपास म्हणून असे हे शेंगदाणे नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी